आमदार होण्याची इच्छा असलेल्या पंढरपूरच्या एका ठेकेदाराच्या बॅगेत आढळलेल्या रिव्हॉल्व्हर आणि जिवंत कारतुसामुळे सोलापूर जिल्ह्यात एकच मोठी खळबळ उडाली आहे. पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील चंद्रकांत बागल हे ठेकेदारी व्यवसायातलं प्रसिद्ध नाव. बागल हे कॉन्ट्रॅक्टर असलं तरी राजकारणात त्यांचा लक्षणीय वावर असतो. सोलापूर जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणूनही ते निवडून आले होते. त्यानंतर त्यांना आमदार व्हायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणूक विधानसभाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधानसभा निवडणुकी लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यामुळे आमदार होण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण झालं नाही. त्यानंतर मात्र राजकारणातला त्यांचा वावर काहीसा कमी झालेला दिसतोय. आता मात्र नव्या घटनेनं त्यांचं पुन्हा एकदा नाव चर्चेत आलं आहे. हे चंद्रकांत बागल पुण्यावरून विमानाने महाराष्ट्राच्या बाहेर निघाले होते, पण त्यांच्या प्रवासापूर्वीच सुरक्षा रक्षकाने आणि सुरक्षा व्यवस्थेने तपासणी केली असता चंद्रकांत बागल यांच्या बॅगेत एक रिव्हॉल्व्हर आणि पाच जिवंत कारतुसे आढळून आली आणि त्यामुळे पुणे विमानतळावर एकच खळबळ उडाली. विमानतळ पोलिसांनी या प्रकरणात चंद्रकांत बागल यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. बागल यांच्याकडे असलेलं रिव्हॉल्व्हर हे काही बेकायदेशीर नव्हतं, पण त्यांचा अधिकृत परवाना देखील त्यांच्याकडे आहे, पण तो परवाना फक्त महाराष्ट्रापुरताच आहे आणि बागल हे मात्र रिव्हॉल्व्हर घेऊन महाराष्ट्राच्या बाहेर निघाले होते. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी त्यांना नोटीस बजावून सोडण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. या एकूण प्रकरणाची चर्चा राजकारणात होत असली तरी सोलापूर जिल्ह्यात मात्र हा विषय चर्चेचा बनला आहे. कॅमेरामन अक्षय सह Bharat Shinde, news India Marathi, Pandharpur.